नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, मुक्ता मिहीरला विचारते, मिहीर काही दिवसांसाठी सईला तुमच्याजवळ ठेवाल का? परंतु त्याचसोबत तुम्हाला सावनीलासुद्धा झेलावं लागेल. तर आता मिहिका आणि मिहीर विचार करू लागतात. तर मिहिका मुक्ताला विचारते, परंतु ती याचं तरी ऐकेल का? तर आता मिहिकाच्या या बोलण्यावर मुक्ता म्हणू लागते, तिला ऐकावं लागेलच. आणि म्हणूनच आता मुक्ताने एक प्लॅन आखलेला असतो. आता मुक्ताच्या प्लॅनप्रमाणे मुक्ता मीडियाच्या माणसांना घेते आणि मुक्ता सावनी ज्या हॉटेलवर राहत असते त्या ठिकाणी पोचलेली असते. आता सावनीला मात्र याची चाहूलही नसते. मुक्ता ही सावनीला कुठल्याही गोष्टीची कल्पना न देत दरवाजा उघडते. तर आता सावनी फेसपॅक लावून अगदी शांतपणे बसलेली असते. आता सावनी स्वतःचाच विचार करत आहे हे संपूर्ण जगासमोर मुक्ताने आणलेलं असतं आणि म्हणू लागते, बघा या बाईला मुलीचं काहीही पडलेलं नाही आहे, ही फक्त स्वतःचा विचार करते आणि आता ती हॉटेलवर राहत आहे, हिला ना स्वतःचं घर आहे, मग ती माझ्या मुलीचा योग्य रीतीने सांभाळ करू शकेल का? हा प्रश्न आता मुक्ता मीडियाच्या समोर उपस्थित करते. आता मात्र सावनीला धक्काच बसतो. आता ऐनवेळी सावनीला काय करावं काहीच सुचत नसतं, कारण सावनीचं खरं रूप मुक्ताने जगासमोर आणलेलं असतं. आता सावनी घाबरतच मीडियाच्या माणसांना म्हणू लागते, बंद करा ते. तर आता घाबरलेल्या सावनीला पाहत मुक्ता मनाशीच म्हणू लागते, आता सावनी घराचा विचार नक्कीच करणार. आता सावनीला काहीतरी पर्याय निवडावाच लागेल. तर आता सावनी मिहीरच्या घरी जाण्यासाठी तयार होईल का? आणि आता सहीची काळजी वाटत असणाऱ्या मुक्ताची चिंता मिटेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.